महायुती सरकार स्थापन झाल्यापासून अनेकांच्या मंत्रिपदाच्या महत्वाकांक्षा उफाळून आल्या. यात प्रामुख्यानं आपल्याला संजय शिरसाट यांचं नाव दिसतं. मात्र अनेकदा इच्छा व्यक्त करूनही मंत्रिपदानं त्यांना हुलकावणी दिली. अशातच संदीपान भुमरेंच्या लोकसभेवर जाण्याने जी मंत्रिपदाची आणि पालकमंत्रीपदाची जागा रिकामी झाली होती त्यावर शिरसाट विराजमान होतील असं वाटत होतं. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिरसाटांना डावलून ती माळ अब्दुल सत्तारांच्या गळ्यात टाकली. मात्र आपल्या विश्वासू असलेल्या शिरसाटांना डावलून सत्तारांना जवळ करत शिंदेंनी काय साध्य केलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिला मुद्दा मुस्लिम मतांचं आकर्षण. जसं लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मुस्लिम समाजानं भरभरून मतं दिली, तसं विधानसभेला देखील होण्याची शक्यता आहे. कारण Sambhajinagar जिल्ह्यात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे. असं झाल्यास शिंदे गटाला मोठा फटका बसेल आणि ही बाब eknath shinde जाणून आहेत. याचाच पर्याय त्यांना अब्दुल सत्तारांच्या रूपात दिसलाय. abdul sattar यांची प्रो मुस्लिम लीडर म्हणून छवी आहे. त्यांना मुस्लिम समाजाचा भरभरून पाठिंबा आहे. त्यांनी मुस्लिम समाजासाठी काम केले. त्यामुळं सत्तारांना पालकमंत्रीपद देऊन शिंदे यांनी मुस्लिम मतं आकर्षित केली आहे. हा त्यांचा ठाकरे गटाला शह असल्याचं बोललं जातंय. दुसरा मुद्दा, अब्दुल सत्तारांना शिवसेनेत ठेवण्यात यश. माझा eknath shinde यांच्याशी प्रासंगिक करार आहे असं विधान काही दिवसांपूर्वी abdul sattar यांनी केलं होतं. यातून ते ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली होती. जर ते ठाकरे गटात गेले तर याचा परिणाम असा झाला असता की इतर आमदारांनी देखील त्यांना पाहून हा निर्णय घेतला असता. यातून eknath shinde यांना आमदार टिकवता आले नाही असं एक चित्र तयार झालं असतं. शिवाय सत्तार हे स्वतः सिल्लोडसह आजूबाजूच्या काही मतदारसंघावर प्रभाव असलेले नेते आहेत. त्यामुळे शिंदेंना त्यांची गरज आहे. अशातच सत्तारांना पालकमंत्री करून शिंदेंनी त्यांचा ठाकरे गटात जाण्याचा मार्ग बंद केलाय. तिसरा मुद्दा म्हणजे जालना लोकसभेची जागा. जालना लोकसभा मतदारसंघावर 2019 पासून शिवसेनेचा दावा होता. त्यावेळी शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे जालन्यातून लोकसभा लढवण्यात तयार होते. त्यावेळी त्यांना माघार घ्यावी लागली होती आणि आता सध्या पाहिलं तर लोकसभा निवडणुकीत जालन्यातून भाजपचा पराभव झालाय. त्यामुळे शिंदे हे 2029च्या लोकसभेत जालन्याच्या जागेवर दावा सांगू शकतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीसाठी Maharashtrabhumi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.